आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थिनीचा मृत्यू, संस्थेच्या विरोधात पालक नातेवाईक संतप्त, मृतदेह ताब्यात घेण्यास नकार. mangaon येथील वनवासी कल्याण आश्रम संस्थेच्या अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत पहिलीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा आज पहाटे मृत्यू झाला. नेत्रा भरत लेंडी असेच या सहा वर्षीय विद्यार्थिनीचे नाव आहे. दोन दिवसापासून ही मुलगी आजारी होती, तिच्यावर उपचार सुरू होते. मात्र शाळेतील शिक्षकांच्या हलगर्जीपणामुळेच मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप करत संतप्त पालक आणि नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला आणि mangaon उपजिल्हा रुग्णालयात गोंधळ घातला. यामुळे वातावरण तणावपूर्ण होते. अखेर आदिवासी विकास प्रकल्प विभागाच्या अधिकाऱ्यांनी चौकशी करून कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर वातावरण शांत झाले आहे. Bureau report, Konkan Times news, Mangaon, Raigad.
Chitra Bharat Lendi ही खूप सिरियस आहे. तिला आम्ही रात्री दवाखान्यात नेलेली, पण डोळे उघडत नाही, ती झोपलेली आहे, उलटी आणि जुलाब होऊन. मग एवढी सिरियस असून ह्याने ॲडमिट न करता शाळेवर का नेली आणि हिची दखल का घेतली नाही? ज्या लहान मुलींच्या मुलांच्या याच्यात झोपण्यासाठी ठेवण्या अगोदर तिथं मॅडमचं कर्तव्य होतं की ती तिथं जागृत राहायला पाहिजे होती. ह्या गोष्टीसाठी आज तिचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि याच्यासाठी आम्हाला जे दोषी आहेत त्यांना दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होऊन सस्पेंड व्हायला पाहिजे आणि आमच्या या नातीला न्याय मिळाला पाहिजे, एवढी मी ग्रामस्थ बोरावडीचा त्यांच्या.
नाही, आता जे काही संस्थेचा दोष असेल किंवा कोणाचे असेल त्याच्यावर कारवाई करण्याची सुरुवात आतापासून मी जातो, शाळेवर जातो, शाळेत वस्तुस्थिती चौकशी करतो आणि हायर ऑथॉरिटी आमची जे आहे त्यांना मी जसा रिपोर्ट करतो त्याच्यावर लवकर लवकर कारवाई होईल. आणि आमच्या अ, शासकीय आश्रम म्हणजे आम्ही शासनाच्या असल्या अनुदान त्यांना संस्थेला देतो आणि मॅनेजमेंट सगळं संस्थेचं असतं. संस्थेचं जर काय असेल तर संस्थेला आम्ही कळू किंवा तो रिपोर्ट आपण वर म्हणजे शासनाला देऊ आणि लवकरात लवकर कारवाई होईल एवढं मी आश्वासन देतो.